मार्ग निघत होते आणि एवढा संभ्रम निर्माण नव्हता झाला तर संवाद बंद झालेला आहे दोन्ही बाजूंनी काही मागणी एकमेकांकडे पोहोचत <laughs> नाही मला काय वाटतं याच्यातून काय तोडगा वगैरे निघू शकतो किंवा काय मार्ग निघू शकतो यावर <laughs> नाही मी कसं सांगू त्यांना ते निर्माण माझ्या विरोधात आता खूपच आमदार उभा केलेत मंत्री उभा केलेत एक टोळकच उभा केले आणि ते संस्था आणल्यात माझ्या विरोधात चौकशाला होते दूध का दूध पाणी पाणी अटक करा आमक करा गुन्हेच काय दाखल करायला लागले नाटक कर, घेता त्यांनी मायबाप हे ना माय बाप ना एक ना शेतकऱ्याचा पूर्ण गोर गरीब कष्ट करायसाठी लढत आहे ना त्यांनीच मनाला म्हणायला पाहिजे चला बरं चर्चा करून काय थोडासा तुम्ही तुम्हीच नाही आम्ही कसं चर्चा करायची सतरा दिवस झाड बसलो होता आम्ही आलात का तुम्ही तुम्हाला वाटतंय ना मरा हे असत माझा मायबाप समाज मला मरू देईल तुमचं गैरसमज काढून टाका त्यांची तयारी तर पाहिजे का आणि बळत म्हणा इकडं परत म्हणते ते माग सरकारला त्यांची तर तयारी पाहिजे त्यांनी सांगितलं पाहिजे दिल फुल खुलासपणे अगो तुमच्या प्रश्नाला उत्तर देतो दिल खुलास सांगितलं पाहिजे इतक्या दिवसात आम्ही सगळे सोयरी चांबल करणार आहे बघतील माझे मराठी काय करायचं वेळ द्यायचा करायचं त्यांना करायचंच नाही त्यांना मला गुतवायचं त्यांना वाटतं हे काटा आहे हे संपला की आपलं जुळलं जुळतच नाही मग तर बिघडलं सांगू ऐकत असला तांकी नाही एकदा ऐका तुम्ही एसआयटी नेमली आणि पुरे मराठीत रोष पूर्ण झाली अटक केले ना पुरा महाराष्ट्रात पांढरा दिसणार इथून ते मराठी बसले करोना भयानक मराठी बसल्या दिसणार तुम्हाला सगळे भूक हरताळच होणार मी विनंती करतो त्यांना नका करू तुम्ही भक्त बसायचं ते शांत देत बस नका करू त्यांना संवादच नाही करायचा सरकारी संवादाचं पाऊल उचललं तर तुम्ही तयार आहात अरे आम्ही कोणत्या दिवशी नाही म्हणलेलं नाही चला शब्द आहे तुम्हाला आमचा कोणत्या दिशी नाही म्हणलेलं नाही सरकारने चर्चेला येऊ नये असं कधीच म्हणले नाही आणि तोडगा काढू नये आम्ही हमिषाच म्हणलो ना कुशन सुद्धा तुम्ही या आणि चर्चा करा तोडगा काढा आताही तुमच्या प्रश्नात तेच उत्तर दिले तुम्हाला चर्चेलाच यायचं नाही तोडगा कसा निघा या तुम्ही चर्चेला सांगा इतक्या दिवसात आम्ही सगळ्या सोयरीची अंमलबाजी करणार बस का आता